नमस्कार मंडळी, मी अभि मांडवकर माझ्या Avani Creation या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं नव्याने एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज आमच्या महालक्ष्मी आईचा जीर्णोद्धार सोहळा आहे. कोतवडे गावची महालक्ष्मी ग्रामदेवता, तिचा आज जीर्णोद्धार सोहळा आणि आज ही कळशाची मिरवणूक आहे. बारावाड्यां सगळे एकत्र येऊन कळस मिरवणूकचा कार्यक्रम जोरात अगदी आनंदात साजरा होतोय. तर मंडळी, हा 3 दिवसाचा कार्यक्रम अतिशय आनंदात साजरा होणार आहे आणि अविस्मरणीय क्षण आहे आजचा हा दिवस. आणि आज सगळ्या बारावाड्या कोतवड्याच्या पंचक्रोशी जवळजवळ म्हणाल का हरकत नाही एकत्र आहे आणि खूप धमाल येते. असेच 3 दिवस धमाल येणार आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल, देह विठ्ठल, देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. नाम घोषात देह हनाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल विठ्ठल.
हे डोई धरिला धरिला, पाळी लाविला लाविला, पहला लिंबाचा बांधिला, आग तुझी भरून गवटी, आई गोंधळ मांडिला, ये ग तुझा घरा, डोई धरिला धरिला आईचा देवारा. हे हाती परडी कुंकू भाळी, अंतरी तेवली ज्योती ग, भंडाऱ्याची मुठ उधळली, पाप जळली कोटी ग. सेवेसाठी आलो दुरुनी, तूच जीवाचा जीव स्वामिनी, होऊ दे मंगल आई ग. हाती परडी कुंकू भाळी, अंतरी तेवली ज्योती ग, भंडाऱ्याची मुठ उधळली, पाप जळली कोटी ग.
दाही दिसला काज महिमा, नांदव सुख संसारी ग. हाती परळी कुंकू भाळी, अंतरी तेवली ज्योती ग. भंडाऱ्याची मुठ उधळली, पाप जळली कोटी ग. देवी यल्लम्माईचा, कोल्हापूरच्या अंबाबाईचा, तुळजा भवानी आईचा, आई रेणुका देवीचा, एकवीरा देवीचा, सप्तशृंगी देवीचा. हे सेवेसाठी आलो दुरुनी, तूच जीवाचा जीव स्वामिनी, होऊ दे मंगल आई ग. हाती परळी देवी यल्लम्माईचा, कोल्हापूरच्या अंबाबाईचा, तुळजा भवानी आईचा, आई रेणुका देवीचा, एकवीरा देवीचा, सप्तशृंगी देवीचा. हे सेवेसाठी.